वर्गाचा आहे आणि ब वर्गाचा आहे ते 324 आहे, असं एकूण 23,000 आहे. परंतु आता 22,782 पैकी जवळजवळ 76 बूथ मधले 50% बूथ म्हणजे 9,000 मतं झालेले मतदान आहे आपलं 17,199, त्यातलं अ वर्गाचं आहे 16,916, यातील 50% मतदान हे साधारणपणे 36 टेबलांवर 37 टेबलांवर मोजायला घेतले, ती मते 9,000, 38 टेबलावर 9,000 मते मोजून झालेले आहेत. यामध्ये गट नंबर 1, गट नंबर 2 म्हणजे गट नंबर 1 लासूरण्याचा आहे, गट नंबर 2 संसरचा आहे आणि गट नंबर 3 उद्धटचा आहे, यांचा समावेश आहे. यामध्ये श्री जगदंबा पॅनलचे सगळे उमेदवार आघाडीवर आहेत. जय भवानी माता पॅनलचे उमेदवार सगळे आघाडीवर आहेत. साधारणपणे आमच्या पॅनलला झालेल्या मतदानाच्या 70% मतं मिळत आहेत आणि विरोधी 30% मतं मिळत आहेत. लासूरने गटातून पृथ्वीराज जाचक यांना साधारणपणे 6,000च्या आसपास मतं मिळत आहेत आणि 3,000 विरोधात जात आहेत. तर शरद जामदार यांना पण तेवढीच मतं, म्हणजे पॅनल टू पॅनल वोटिंग होते. या प्रकारे कुठली अडचण नाही. साधारणपणे याचे जे राऊंड आहेत ते रात्री उशिरापर्यंत चालतील. आता पहिल्या राऊंडमध्ये म्हणजे 50% मतामध्ये पहिल्या गटमधले दोनच उमेदवारांचं मतमोजणी पूर्ण होती, ती बाकीची हळूहळू प्रोसेस होतो. साधारणपणे 5 ते 6 वाजेपर्यंत पहिली फेरी पूर्ण होईल आणि रात्री 10 वाजता अंतिम निकाल हाती येईल.
निवडणूक एकतर्फी होईल असं एकंदरीत चित्र आपल्याला वाटतंय का?
हो आहे ना. आता जे तुम्ही बघितलं तर Indapur तालुक्यातल्या 3 गट मोजून झालेले आहेत, त्या ठिकाणी 70-30 झाले. राहिलेले 3 गट आहे, त्याच्यामध्ये अंतुर्ण्याचा गट आहे आणि बारामतीचे 2 गट आहे, गट नंबर 5-6. अंतुर्ण्याचा गट हा आता वन वे चाललेला आहे जर आम्ही बघितलं तर, आणि बारामती 80-20 चालणार आहे. जर हा रेशो साधारणपणे भरणे मामांचा एरिया, अजितदादांचा एरिया ह्या जर काउंट केला तर 70-30 वरून तो रेशो खाली 80-20 वर यायला काय अडचण नाही. आणि 80-20 वर जेव्हा येईल तेव्हा ते मतदान हे एक्सपर्टीज म्हणावं लागेल.
सभासदांचे आपण कशा पद्धतीने आभार मानू?
नाही, मी आभार मानेन पण पूर्ण सगळे मतमोजणी झाल्यानंतर. पण निश्चितपणे सभासदांनी पॅनल टू पॅनल वोटिंग केलेलं आहे. क्रॉस वोटिंग एका दुसऱ्या भागामध्ये झालंय, तो भाग सोडला तर अजितदादा पवार साहेब, दत्तात्रय भरणे मामा आणि पृथ्वीराज जाचक यांच्या नेतृत्वावर सभासदांनी विश्वास टाकलाय हे आता स्पष्ट झालेलं आहे.
दादा, उमेदवारांची एकदमच विजयाची घोषणा होईल का?
नाही, कसं आहे माहिती आहे का की पहिले 6 गट हे अगोदर आपल्याला डिक्लेअर करता येतील, त्यानंतर जनरल जागा, कारण जनरल जागेचं काउंटिंगला थोडा उशीर लागणार आहे. त्याच्यामुळे स्टेप बाय स्टेप साधारणपणे रात्री 10 वाजेपर्यंत सगळे निकाल क्लिअर हाती येतील. धन्यवाद.